नमस्कार मित्रांनो, pariksha pe charcha दोन हजार सव्वीस नाइन्थ एडिशन या चर्चासत्रामध्ये आपल्याला भाग घेण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. या चर्चासत्रामध्ये भाग घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपली नोंदणी करणं गरजेचे आहे. जर आपण विद्यार्थी असाल, शिक्षक असाल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचे पालक असाल तर आपण या चर्चासत्रामध्ये भाग घेऊ शकतो. आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत आपल्याला डायरेक्ट इंटरॅक्ट होण्याची, त्यांच्याशी बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होत आहे. मोठ्या मंचावरती आपले विद्यार्थी किंवा स्वतः शिक्षक किंवा पालक भाग घेऊ शकतात. तर ही एक चांगली संधी आहे. परीक्षेच्या दरम्यान येणारे ताणतणाव आणि त्यासंबंधीनं उद्भवणाऱ्या अनेक समस्यावरती या चर्चासत्रामध्ये चर्चा केली जाते. तर यामध्ये आपले प्रश्न घेऊन आपण नक्की जाऊ शकतो किंवा त्या ठिकाणी विचारले जाणारे प्रश्न हे आपले प्रश्न असू शकतात आणि त्या अनुषंगाने त्याचे जे उत्तर आहे, त्याचं जे सोल्युशन आहे ते आपल्याला मिळू शकतं. तर या चर्चासत्रामध्ये भाग कसा घ्यायचा, तर ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती येण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील किंवा लॅपटॉपमधील कोणते ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये आपण सर्च करा. या ठिकाणी जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती या वेबसाईटवर आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हे पेज ओपन होईल. या पेजवरती आपण पाहू शकता की आतापर्यंत यामध्ये पार्टिसिपेशन किती झालेलं आहे, विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेशन केल्याचा काउंट या ठिकाणी आहे, शिक्षकांची नोंदणी म्हणजेच पार्टिसिपेशन आणि पॅरेंट्स तिन्हींची मिळून या ठिकाणी टोटल पार्टिसिपेशन आपल्याला दिसत आहे. या चर्चासत्रामध्ये आपण भाग घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला नोंदणी करायची आहे. तर नोंदणीसाठी आपल्याला पार्टिसिपेट नाऊ या टॅबवरती किंवा खाली पेज स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पार्टिसिपेट ॲज म्हणून स्टुडंट सेल्फ पार्टिसिपेशन, विद्यार्थी जर सहावी ते आठवी या इयत्तेदरम्यानचा असेल तर तो स्वतः या ठिकाणी भाग घेऊ शकतो. त्यासाठी क्लिक टू पार्टिसिपेट या टॅबवरती क्लिक करा. जर विद्यार्थ्यांची नोंदणी शिक्षक स्वतः करणार असेल तर या टॅबवरती म्हणजे students participation through teacher log in, शिक्षक स्वतःच्या लॉग इन वरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी भाग घेण्याची संधी देऊ शकतो. त्यासाठी क्लिक टू पार्टिसिपेट या टॅबवरती क्लिक करा. तिसरं आहे टीचर, शिक्षक स्वतःही या चर्चासत्रामध्ये भाग घेऊ शकतात. त्यासाठी या ठिकाणी त्यांची नाव नोंदणी आहे. तर पालकांना वाटलं की आपणही या चर्चासत्रामध्ये भाग घेतला पाहिजे तर तेही या ठिकाणी क्लिक टू पार्टिसिपेट या ठिकाणी क्लिक करून स्वतःची नाव नोंदणी करू शकतात. तर आपण स्टेप बाय स्टेप म्हणजेच स्टुडंट आणि student participation through teacher log in या दोन टॅबविषयी अधिक माहिती पाहूया. तर सुरुवातीला आपण स्टुडंट म्हणजे सेल्फ पार्टिसिपेशनच्या टॅबवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने परत एक पेज आपल्या समोर ओपन होईल. यामध्ये आपल्याला तर फुल नेम आपल्याला टाकायचं आहे, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर किंवा ईमेल I D सुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी पूर्ण नाव टाकत आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण नाव टाकलेलं आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे. आपण क्लिक करूया log in with O T P वरती. आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या ठिकाणी इनपुट करायचा आहे. मी ओ टी पी इनपुट करतो, सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्टुडंट नेम आहे, लास्ट नेम टाका, email I D, mobile number, gender, date of birth, class, address आणि नेम ऑफ पॅरेंट्स. त्यानंतर आपल्याला स्कूल डिटेल्स टाकायचे आहे. त्यामध्ये शाळेचं नाव आहे, बोर्ड कोणता आहे ते टाकायचं आहे. बोर्ड जर या ठिकाणी आपलं नसेल तर आपल्याला स्टेट निवडायचं आहे, जसं की महाराष्ट्र, तर महाराष्ट्र निवडा. त्यानंतर आपल्याला शाळेचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि खाली शाळेचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर कंट्री आहे, स्टेट आहे, स्टेट ऑब्व्हियसली आपण महाराष्ट्र निवडतोय. त्यानंतर महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट ऑटोमॅटिकली येईल, तर डिस्ट्रिक्ट निवडा. त्यानंतर आपण शाळेचा पिनकोड टाकणार आहे. तर अशा पद्धतीनं ही विद्यार्थ्याची डिटेल्स आणि स्कूल डिटेल्स टाकल्यानंतर खाली एक तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, काही प्रश्न विचारलेले आहेत, पाच एकूण प्रश्न आहेत. तर या पाचही प्रश्नां प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला जे योग्य उत्तर वाटेल त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली क्वेश्चन्स टू पी एम Modi, जर आपलं आपली निवड या चर्चासत्रासाठी जर झाली तर तुम्ही कोणता प्रश्न विचाराल तर तो आपल्याला या ठिकाणी प्रश्न आपण टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आता सबमिट केल्यानंतर सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने एक पॉपअप विंडो आपल्या समोर ओपन होईल. ओके करा. ओके केल्यानंतर अशा पद्धतीनं आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर झालेलं दिसेल. तर या पद्धतीनं आपल्याला विद्यार्थी registration करायचं आहे. हे प्रत्येक विद्यार्थी स्वतः रजिस्टर करू शकतो. तर यानंतर आपण शिक्षक स्वतःच्या लॉग इन विद्यार्थ्याचं registration कशा पद्धतीने करू शकतो तर हे पाहूया. त्यासाठी आता हे लॉग आउट करा. लॉग आउट केल्यानंतर परत एकदा त्या टॅबवरती या, पार्टिसिपेट नाव आणि क्लिक टू पार्टिसिपेट वरती परत एकदा क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला परत शिक्षकाचं नाव टाकायचं आहे, शिक्षकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर तुम्ही रजिस्टर असाल तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी नाव आणि मोबाईल नंबर आपण लॉग इन करू शकता किंवा रजिस्टरही करू शकता. तर या ठिकाणी मी नाव टाकत आहे. या ठिकाणी ऑलरेडी मी रजिस्टर आहे, त्यामुळे या ठिकाणी मी काही माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांची नावं ॲड केलेली आहेत. तर अशा पद्धतीने ॲड केलेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट वरती येते. आता आपल्याला अजून विद्यार्थ्यांना या ठिकाणी रजिस्टर करायचं आहे, तर आपल्याला परत या ठिकाणी स्टुडंट डिटेल्स जे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती की तीच डिटेल्स आहे, विद्यार्थ्याचं नाव आपल्याला टाकायचं आहे. मात्र या ठिकाणी ईमेल I D आणि मोबाईल नंबर ऑप्शनल आहे, कारण शिक्षकाचा स्वतःचाच या ठिकाणी लॉग इन आहे आणि त्या थ्रू करत असल्यामुळे परत ईमेल I D विद्यार्थ्याचा किंवा मोबाईल नंबर घेण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी जेंडर टाकू शकता, डेट ऑफ बर्थ टाकू शकता, कॅलेंडर या ठिकाणी उपलब्ध होतं, या कॅलेंडरच्या माध्यमातून आपण डेट सिलेक्ट करू शकता आणि डेट टाकू शकता. त्यानंतर क्लास आपल्याला टाकायचा आहे, नेम ऑफ पॅरेंट्स पालकांचं नाव टाकायचं आहे आणि स्कूल डिटेल्स ऑलरेडी खाली येत आहे, कारण शिक्षकांना स्वतःचं लॉग इन केल्यानंतर स्वतःला रजिस्टर करून घेतल्यानंतर ही माहिती ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी येते. त्या विद्यार्थ्याचा जर काही प्रश्न असेल तर तो आपण या ठिकाणी टाईप करून या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीनं हे वरती नाव आपल्याला दिसायला लागेल. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी स्वतःही या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात आणि विद्यार्थ्यांचं पार्टिसिपेशन किंवा registration आपण शिक्षकाच्या लॉग इन थ्रू सुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीनं pariksha pe charcha दोन हजार सव्वीस या सत्रासाठी आपण विद्यार्थ्यांचं आणि स्वतःचं registration करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.